नमस्कार मित्रांनो, तर अतिशय महत्त्वाचा आजचा विषय वाघमारे फॅमिलीबद्दल. आता तुम्ही बरेच दिवस झाले आम्हाला व्हिडिओ माध्यमातून बघत होता, कुटुंब एकत्र, समजा हसत खेळत गोकुळासारखं, समजा जे माझे फॅमिली जेवढे असतात तेवढे, आणि तुम्ही पण सपोर्ट करत आतापर्यंत आलात. पण आता अलीकडे अलीकडे तुम्हाला घरामध्ये एक विचित्र वातावरण दिसतं तुम्हाला कधी कधी, जे काय गोष्टी तुम्हाला खटकतात, काय गोष्टी आवडत नाही त्या, मग तुम्ही व्हिडिओ बघायचं पण कमी केलं. पहिल्यासारखी फॅमिली एकत्र दिसत नाही. ते म्हणतात ना की बाबा पाखरं लहान असताना अंड्यातून निघाल्यानंतर आईच्या पंखाखाली असतात, कारण त्यांना पंख नसतात म्हणून ती एका जागेवर असतात. जेव्हा पंख फुटतात तेव्हा स्वतःच्या पाय उभा राहायला असं बुरकन उडून जाते ते. हे असं वाघमारे फॅमिलीचं थोडक्यात चालू आहे सध्या कंडिशन. काय सांगायची गरज नाही, तुम्ही समजा बघत असताय. बरेच जण मला म्हणतात की बाबा त्या पूजाकडे थोडं लक्ष द्या, ते रडत असती, कशामुळे रडते, काय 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 गोष्टी असते त्या जग जाहीर आहे, जगाला माहीत आहे. काय गोष्टी पटतात आपल्याला, काय पटत नाही तुम्हाला पण. पण मी काय म्हणतोय, आज कोणच बारीक नाही घरामध्ये. आज दोन दोन लेकराचा बाप आहे आम्ही. कोण अंगठ्याने धरून चलवत नाही आपण दोन पायावर, किंवा कोण चेडीत मुतत नाही. समधी मोठी ते ज्या त्या जबाबदाऱ्या ज्याला त्याला कळल्या पाहिजे. त्या आपली फॅमिली कशी सांभाळायची आपल्याला कळतं. हे मुली, हे छोटी मुलं देवाघरची फुलं असतात ती. ही मुली म्हणजे लक्ष्मी असते आणि बायकोसुद्धा एक लक्ष्मी असते. तिला जेवढं दुःखी ठेवेन तेवढं संकट येतात. कोणा पायात लक्ष्मी असते, कोणाच्या नसते, पण शक्यतो करून लेडीच्या पायात लक्ष्मी असते. आपले दिवस काय होतं पहिलं आणि आता काय, 2002, 1, 18 काय होतं आणि आज काय, आपण प्रगती व्हाया पाहिजेत का मागं जाया पाहिजेत, ह्या पण गोष्टी असतात. आपण लय गरिबीतनं आलेलो मित्रांनो, असं काय लय आपण जागीरदारच्या पोटचं नाही किंवा लय मोठं आपलं खानदान असं नाही. आपण मनाने श्रीमंत आहे, परिस्थितीने गरीब आहे, तुमच्या माहितीसाठी.
दिखावापेक्षा असावा महत्त्वाचं असतंय. आमच्या आईबापांनी सालं धरली पहिली. आम्ही लहान लहान होतो, <clears throat> बहीण भाऊ पांडू मी ताई, कुठं कारखान्यावर कामं केलेली, शेतात कामं केलेली, गुराळावर केलेली, सालं धरलेली. म्हणून काय ह्यात काय हे नाही, शेवटी कष्ट आहे कशा तरी परिस्थिती जो. पण मी काय म्हणतो, आज 2025 संपलं, 2026 लागलं. तुमच्या कृपेने आज जिथं छपरात होतो तिथं आज चांगल्या सिटीमध्ये राहतोय, चार पैसे इन्कम येत आहे, माणसात आहे. आज समधी वाव करतात आपल्याला, आज आपल्याला सेलिब्रेट म्हणून ओळखतात, रेबीन कापा बोलवतात, आज मानधन देतात आपल्याला. एखादी जाहिरात टाकली तरी 5-10 हजार असं द्यायचं. कधी कधी रुपया खिशात नव्हता, चटणीला माग असायचो. आज परिस्थिती ही झाली. मग त्या लक्ष्मीची आलेली त्याची कुठंतरी जाण राखावी आपण. पैशाची किंमत केली तर पैसा म्हणतो तू माझी किंमत कर, नाही तर मी पण तुझी किंमत करणार नाही. कधीही कुणी पैसे दिलेलं लगेच 10 वाटा असतात, पण ती कधी आपल्याला असू दे, आपल्यावर किती कर्ज असलं तरी आपल्याकडं कुठलं पैसे आलं तर नेहमी जवळ ठेवावं 2-1 दिवस. लक्ष्मी म्हणते मी आलं की असं तू लगेच दुसऱ्याला पाठवून टाकून मोकळा होतो, तुझ्याकडं का थांबू. <clears throat> Lakshmi एकदा येऊन बघते, एकदा दोनदा, तुला टिकवता नाही आले तर येत नाही त्या घरी. म्हणून नेहमी लक्ष्मीचा आदर केला पाहिजे, पूजलं पाहिजे, ठेवलं पाहिजे, त्याची किंमत केली पाहिजे, तर ती आपली किंमत करते. <clears throat> आपण तर कुठंही उडून टाकलं कोणावरही तर एक दिवस आपण आणायला माग होईल. मग 2026-25ची आठवण येईल, 24च्या, अशा गोष्टी असतात घरात. <clears throat> शेवटी ज्या जिती मालक, ज्याचा हात मोडन त्या गळ्यात पडन, आपण तरी काय करणार. म्हणून मला वाटतं की काय गोष्टी तुम्हाला समजल्या असतील, मला काय बोलायच्यात लय म्हणजे आपण ओपन बोलत नाही. <clears throat> विषय कसा आहे, आपण हाय सर्किट माणूस, चांगले तर चांगले, तुम्हाला माहीत आहे, ज्यान देता बी है ज्यान लेता बी है. पण आता शक्यतो करून आपण जास्त विचार करत नाही, ज्याला जसं वागायचं तसं ज्या त्याप्रमाणे वागत असते. लय इंटरफेअर करायचं नाही. कसं असते, एखाद्याला सांगितलं ना <clears throat> हे तुझं चुकतंय, त्याला राग येत असतो, तोंडावर नुसतं होय होय करतो आपलं मन राखण्यासाठी, पण ते आपल्याबद्दल दुश्मन तयार होतो, मनात राग असतो. पण ते वाकड्या नजरेने वाकड्या दिशेने चालाय. आपण नेहमी सांगायचं, तुम्ही कौतुक करा ना, होय लय भारी हाय माझा सपोर्ट, तर त्याला तो मित्र वाटत असतो जो वाईट मार्गाने नेतो. पण वाईट मार्गाला चाललेले बाहेरच्यापेक्षा आपले घरचे सांगत असतात इथं कुठंतरी चुकतंय.
पण आता ते विषय डोक्यातनं आम्ही काढून टाकलेला आहे सर्वांनीच. लय टेन्शन घ्यायचं नाही, लेणे का नाही आणि देणे का नाही. दोन टायमिंगचं व्यवस्थित पोटाला भेटलं, लेकर बाळ सुखी जगली, बास झालं. फक्त आम्ही बोलत नाही किंवा काय करत नाही ह्याचा अर्थ का आम्ही काय करू शकत नाही हा गैरसमज डोक्यातनं काढायचा पहिली गोष्ट. हम हत्यार चलाना भूले नहीं, छोड़े ये खाली. चलाना आता है लेकिन चलाता नहीं अभी, छोड़े है, भूले नहीं कैसा चलाते. ते वक्त का इंतजार, अशा गोष्टी असतात त्या. <clears throat> जास्त काही हे नाही, एवढ्या मोठ्या गोष्टी नाहीत ही काय. तुम्हाला सांगतो, तुम्ही पण लय टेन्शन घेऊ नका. मी कसं माझी फॅमिली समजे बघतो, लेकराबाळांना दवाखान्यापासनं, दुखण्यापासनं, त्यांच्या शाळेच्या शिक्षणापासनं, घरात तेला मिठाला कधीच कमी करून देत नाही. ह्यांच्या पैसे वगैरे, बायकोचा चेहरा आनंद माझा, हे माझं सर्व मोठी संपत्ती माझी लेकरं येते. ह्या गोष्टी बघत असतं. जास्त विनाकारण कोणासाठी किती वायबल व्हायचं आणि किती स्वतःला त्रास करून घ्यायचा, काही नाही त्यात. तोच त्रास करून घेण्यापेक्षा थोडा आपण लेकरा बाळासाठी त्रास केला, कुठंतरी वेळ घालवायचा नाही वाया, कुठं प्रगतीकडे धाव घ्यायची, ह्या गोष्टी त्या. म्हणून म्हणलं चला आवर्जून सांगावं, बोलण्याजोगं बरंच काय आहे, पण आम्ही गप बसतो मग ह्याचा अर्थ अजून सुद्धा सांगतो की आम्ही काय करू शकत नाही हे चुकीचं आहे. भरपूर काय करू शकतो, फक्त लक्ष देत नाही.
म्हणणारे अजून पण म्हणतात आतापर्यंत काय केलं, आता हो त्याला करायचं त्याला कर असं.
समझने वाले को इशारा काफी है.
काहीच करणार नाही.
असं मला काय मेसेज करू नका की काय झालं कुठं काय. सुखादुखात आहे पण डोक्याच्या बाहेरच्या केशीत काय करू शकत नाही. करू शकतो पण लक्ष देत नाही. द्यायचं तेव्हा देईल, त्या वेळेला संधी झोपलेली असतात, म्हणून मी शांत आहे.
चलती है गाड़ी चलने दो, एक दिन पेट्रोल खत्म हो जाएगा तब रुक जाएगी. आपण टॉर्चर केलं तर ते जास्तच पळते, मग चावी द्यायचं बंद करायचं. काय असो, बाकी आमचे व्हिडिओ तुम्ही बघताय, असं सपोर्ट राहू द्या, प्रेम राहू द्या, तुमचा आशीर्वाद राहू द्या.